मुंबई येथे सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनातील आंदोलन बांधवासाठी Parbhani येथून सकल मराठा समाजाच्या वतीने अन्नधान्य, भाकरी, चटणी, लोणचे आणि इतर साहित्याचे 2 ट्रक रवाना करण्यात आले असून शहरातील कृषी सारथी नगर येथून ही दोन्हीही वाहने आज मुंबईकडे रवाना करण्यात आली आहेत. मुंबई येथे आंदोलन सुरू असल्यानंतर मराठा बांधवांना हॉटेल आणि इतर गोष्टी बंद असल्यामुळे उपासमारीला सामोरं जावं लागत आहे. त्यानंतर परभणीतील सकल मराठा समाज पुढे आला असून त्यांनी मोठ्या प्रमाणात मदत पाठवायला सुरुवात केली आहे.
मराठा आंदोलक जे मुंबईमध्ये आंदोलनासाठी बसलेले आहेत, उपोषणाच्या मैदानामध्ये बसलेले आहेत, ज्या वेळेला कळालं की तिथं अन्नधान्याचा तुटवडा आहे, जेवणाचा तुटवडा आहे, तर परभणीच नव्हे तर सबंध महाराष्ट्रातून मदतीचा ओघ त्या ठिकाणी सुरू झाला आणि एका व्हॉट्सअपच्या सोशल मीडियाच्या मेसेजवर परभणीच्या 7 ते 8 गावामधून आज 4 टन भाकरी, त्याच्यासोबत ठेचा, लोणचं, वेगवेगळ्या चटण्या आणि काही सणासुदीचं गोडधोड आमच्या परभणीच्या सर्व मराठा बांधवांनी इथं उपोषणाच्या स्थळी असलेल्या मराठा बांधवासाठी आम्ही इथून पाठवत आहोत. आपण पाहता हा दुसरा टेम्पो आहे आणि हा टेम्पोसुद्धा जवळपास पूर्ण भरला. याच्या अगोदर एक मोठा टेम्पो अर्ध्या तासापूर्वी मुंबईसाठी रवाना झालेला आहे. यापुढेही जी जी काही मदत लागेल, मग त्याच्यामध्ये औषध गोळ्या असतील, काही बगर नाशवंत अन्नपदार्थ असतील, अजून काही इतर साहित्य असेल, त्याच्यासाठी एक यंत्रणा या ठिकाणी आमच्या डॉक्टर्स मंडळीच्या वतीनं, इतर समाजाच्या घटकांच्या वतीनं निर्माण करण्यात आलेली आहे. एक संपर्क कार्यालय परभणीमध्ये आहे आणि तसंच एक संपर्क कार्यालय आम्ही मुंबईमध्ये सुद्धा स्थापन केलेलं आहे, जेणेकरून समन्वय राहावा आणि इथली मदत योग्य ठिकाणी तिथं पोहोचावी. महिनाभर जरी उपोषण करण्याची गरज पडली किंवा तिथं थांबण्याची गरज पडली तरी कुठलीही मदत कमी पडणार नाही, याची काळजी सर्व समाज बांधव या ठिकाणी घेत आहेत.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.